श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हेच मी भगवान शिवशंकरांच्या आणि हनुमंतांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण संकटमोचक हनुमानाचे दिव्य उपाय बघणार आहोत, ते म्हणजे जीवन बदलणारे. हनुमान हे शक्तीचे रूप आहे. त्यांच्या नावाने सुरू केलेली गोष्ट भयाशिवाय पूर्ण होते. आपण कितीही संकटामध्ये अडकलेले असाल, घरातील अडथळे, नोकरी प्राप्ती, पैशाची कमतरता, मानसिक ताण किंवा शनी मंगळाचे दोष यांच्यावर सर्वात जलद आणि प्रभावी उपाय देणारे देव म्हणजे संकटमोचन देवाधिदेव भगवान श्री हनुमान. हे भगवान शिवशंकरांचेच अंश आहेत. भगवान शिवशंकरांच्या एका रुद्रापैकी एक रुद्र आहेत. अडथळे कितीही मोठे असले तरी हनुमंताचं एक जय जयकार मनाला तेवढेच मोठे धैर्य देतो. श्रद्धा, सातत्य आणि प्रभावावरील विश्वास ठेवा, संकटे कोसळणार नाहीत, वितळून जाणार. म्हणून आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मंगळवार शनिवारचे अत्यंत शक्तिशाली उपाय, घरात तत्क्षणी परिणाम देणारे उपाय आणि हनुमान चालीसा म्हणताना करावयाच्या अचूक नियमांची माहिती. आता आपण संकटमोचक हनुमंताचे दिव्य उपाय बघणार आहोत, ते म्हणजे जीवन बदलणारे. नंबर एक, हनुमान हे शक्तीचे रूप आहेत. त्यांच्या नावाने सुरू केलेली गोष्ट भयाशिवाय पूर्ण होते. दोन, रोज सकाळी पहिला श्वास ओम हनुमते नमः म्हटल्यास दिवसातील अडचणी आपोआप हलक्या होतात. तीन, मनात भीती असेल तर उजवा हात छातीवर ठेवून हनुमानाचे मनापासून स्मरण करा, धैर्य वाढते, भीती कमी होते. चार, हनुमान मंदिरात प्रवेश करताना एकदा राम नाम उच्चारल्या सकारात्मक ऊर्जा वाढते. म्हणून हनुमान मंदिरात जाताना फक्त जय श्रीराम हा उच्चार नक्की करावा. पाच, रात्री झोपण्यापूर्वी हनुमान चालीसा म्हटल्यास स्वप्न, भय, भीती, वाईट शक्ती नाहीशी होते. सहा, मंगळवारच्या सूर्योदयापूर्वी थंड पाण्याने स्नान करा, शरीर, मन, आत्मा शुद्ध करते. सात, लाल कपड्यात गूळ व बेसनाचे लाडू बांधून भगवान श्री हनुमानांच्या मंदिरामध्ये भगवान श्री हनुमानाला ते अर्पण करा. आर्थिक अडथळे वितळतात, संपतात. आठ, मंदिराच्या उजव्या बाजूने अकरा प्रदक्षिणा घालत जय हनुमान म्हणा. नोकरीचे प्रश्न हळूहळू सुटण्यास मदत मिळते. नऊ, मंगळवारी पूजा करताना लाल तिलक लावा. तुमचा आत्मविश्वास दुप्पट तिप्पट होतो. फक्त श्रद्धेनं तो तिलक लावावा. दहा, ज्यांच्यावर नजर दोष आहे, नजरबाधा आहे, त्यांनी हनुमान मूर्तीच्या समोर एक असोला नारळ ठेवावा. त्यानंतर त्यांची साल काढून तो नारळ फोडून प्रसाद म्हणून घरभर किंवा बाहेर वाटावा. यामुळे त्यांची नजर दोष हळूहळू कमी होते.
अकरा. शनिवारच्या संध्याकाळी काळा तिळाचा दीपक चारमुखी प्रज्वलित करून हनुमान महाराजांच्या समोर लावावा. शनी पीडा हळूहळू कमी होते. बारा. काळे चणे, काळी उडीद किंवा मोहरी दान केल्याने नकळत आलेला दुष्परिणाम दूर होतो. तेरा. अडचणी वाढल्या असतील तर शनिवारी आठ वेळा हनुमान वाहक श्रद्धेने म्हणा. शारीरिक व मानसिक हळूहळू त्रास कमी होतात, क्षमतात. चौदा. तुमचे नशीब बंद असेल तर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून फक्त पाच मिनिट राम नाम जप करावा. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने पाच दहा मिनिट बसून हा श्रीराम जय राम जय जय राम हा जप आवर्जून करावा. तुमचे कितीही दुर्भाग्य असेल ते भाग्यात बदलते. पंधरा. शनी महादशेत असाल, शनी महाराजांचे दोष लागलेले असतील ते हनुमानाचे स्मरण सर्वात शक्तिशाली औषधी आहे. प्रत्येक शनिवारी तुम्ही एक पाच दहा मिनिट बसून शनी महाराजांचे किंवा हनुमान महाराजांचे नक्की स्मरण करावे. यामुळे शनी दोषातून मुक्तता होते. सोळा. छोट्या मुलांना वारंवार नजर दोष लागत असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून घाबरत असतील, घाबरट स्वप्न येत असतील तर त्यांच्या उशीजवळ हनुमानांची छोटी मूर्ती ठेवा. सतरा. नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील, क्लेश होत असेल तर मंगळवारी पती पत्नीने दोघांनी मिळून हनुमान चालिसा म्हटल्यास दोघांमधील वादविवाद सुटतात. अठरा. घरात सतत क्लेशजनक वातावरण असेल, एकमेकांवर आवाज चढून भांडणतंटे होत असतील, भीती असेल तर मंगळवारी गुगल धूप प्रज्वलित करावा आणि भगवान श्री हनुमानासमोर बसून ओम हन हनुमते नमः एक माळी जप करावा. यामुळे घरातील होणारा वादविवाद, भांडणतंटे कमी होतात. एकोणीस. घराच्या मुख्य दरवाजावर राम नावाने एक छोटासा कागद चिटकवा. नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. वीस. मुलांनी हनुमान चालिसा म्हटल्यास त्यांचा आत्मविश्वासात आश्चर्यकारक वाढ होते. मुलांकडून तुम्ही रोज संध्याकाळी बरोबर सहा वाजता हनुमान चालिसा म्हणून घ्या किंवा ऐकून घ्या, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल. एकवीस. चिडचिड वाढली असेल तर पाच मिनिट हनुमान दंडक मन एका मन शांत होते. चिडचिडपणा, हट्टीपणा हळूहळू कमी होतो. मग हा चिडचिडपणा मुलं करत असो किंवा मोठी व्यक्ती, हे हनुमान दंडक नक्की ऐका किंवा वाचा. बावीस. नैराश्य, चिंता किंवा भीती असेल तर एका लाल कपड्यावर बसून हनुमान चालिसा पठण करावे. यामुळे नैराश्य, चिंता, लगेच भीती कमी होते. तेवीस. खूप अशक्तपणा असेल तर शनिवारी काळी उडीद हनुमान मंदिरात किंवा कुठल्याही मंदिरात दान करा आणि आरोग्याची प्रार्थना करा. चोवीस. सतत मनात नकारात्मक विचार येत असतील तर रामदूतम मंत्र एकवीस वेळा मनोभावे म्हणा. पंचवीस. आत्मविश्वास वाढवण्यासाठी शनिवारी लाल फुलांचा गंध हातावर घासून कपाळाला लावा. सव्वीस. नोकरीमध्ये वारंवार अपयश येत असेल तर मंगळवारी तिळाच्या तेलाचा दिवा हनुमान मंदिरात लावा आणि चणे आणि गूळ भगवान हनुमानाला प्रसाद म्हणून द्या.
सत्तावीस. व्यवसाय मंदावला असेल तर शनिवारी दुकानात गुगल धूप आवर्जून प्रज्वलित करा आणि बजरंगी बाण एकदा ऐका. अठ्ठावीस. अडकलेले पैसे मिळावेत म्हणून लाल कपड्यात गुरुवारी हळद लावलेला नारळ ठेवून शनिवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसा म्हणा आणि नंतर तो नारळ हनुमान मंदिरात अर्पण करा. एकोणतीस. इंटरव्ह्यूच्या आधी तुम्ही जाणार असाल तर फक्त जय बजरंगी बली म्हणत उजवा हात छातीवर ठेवा आणि इंटरव्ह्यूला जावा. तुमची नक्की इंटरव्ह्यू सफल होईल. तीस. एखादे नवे काम सुरू करणार असाल तर काम सुरू करण्यापूर्वी मनात फक्त हनुमंताचे तीन नाम जप करा. शौर्य, बुद्धी आणि बल, फक्त या तीन नामाचा जप करा. नक्की तुमची नवे काम पूर्ण होईल. एकतीस. हनुमान चालिसा पठणाला सुरुवात करण्यापूर्वी तीस सेकंद डोळे बंद करून मग स्थिर मन स्थिर ठेवा, मन शांत ठेवा, मगच हनुमान चालिसा पठण करायला सुरुवात करा. शब्दाचे उच्चार स्पष्ट असावे. चुकीचा उच्चार ऊर्जा विस्कळीत करतो. हनुमान चालिसा म्हणताना मध्ये फोनवर बोलणे, मधूनच उठणे हे आवर्जून टाळावे. हनुमान चालिसा रोज एकाच जागी म्हटल्यास त्या जागेत सकारात्मक स्पंदने जास्त प्रमाणात जागृत होतात, वाढतात. हनुमान चालिसा पूर्ण झाल्यावर किमान तीन वेळा राम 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 म्हणावे. हनुमानाला प्रसाद म्हणून फक्त सात्विक गोष्टी द्याव्यात, मद्य मांस वर्ज्य करावे. तेहतीस. ब्रह्मचर्य पाळत असल्यास शनिवारी मंगळवारी साधना अत्यंत शक्तिशाली होते. चौतीस. हनुमानाला प्रिय असलेले लाल ध्वज घराच्या छतावर लावा. घराचे रक्षण होते. कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये येऊ शकणार नाही. पस्तीस. मंदिरात हनुमानासमोर बसून डोळे बंद करून राम नाम जप केल्यास नशीब चमकते. आपण घरी काम करत झोपत म्हणलो तरी उत्तमच, पण मंदिरात म्हटल्याने दारिद्र्य दूर होऊन भाग्यात बदल होतो. छत्तीस. हनुमानाची भक्ती श्रीरामाच्या आठवणीसह केल्यास मनोकामना जलद पूर्ण होते. सदोतीस. कुंडलीतील मंगल दोष शांत करण्यासाठी मंगळवारी एकवीस वेळा हनुमान चालिसा मनोभावे म्हणावे. अडोतीस. शनी दोष असेल तर शनिवारी हनुमान अष्टक मनोभावे पठण करावे. हा हनुमान अष्टक अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली आहे. एकोणतीस. प्र पितृदोष असेल तर हनुमानाला कडधान्य आवर्जून दान करावे. शनिवारी किंवा मंगळवारी मोड आलेले कुठलेही कडधान्य दान करावे. चाळीस. शनिवारी मोहरी तेल दान करावे. तसेच तिळाचे तेल असे पाच किंवा अकरा दिवे प्रज्वलित करावे. खूप चांगले फायदे मिळतात. एक्केचाळीस. ग्रहबाधा असणाऱ्यांनी लाल गंध कपाळावर लावावा. हनुमानाच्या मूर्तीवर मंगळवारी सिंदूर किंवा चमेलीचे तेल अर्पण केल्याने भीती, असुरक्षितता आणि शत्रुदोष तत्क्षणी शांत होतात. हा उपाय मनाला आभार, धैर्य, स्थैर्य आणि आत्मविश्वास देतो. बेचाळीस. ज्यांच्या जीवनात अडथळे, न्यायालयीन प्रकरणे, आरोग्यजनक किंवा नजर लागण्याचे प्रकार आहेत त्यांनी अकरा वेळा हनुमान चालिसा पठण करावे. सात दिवस अखंड हा क्रम केल्यास मानसिक तणाव सत्तर टक्के कमी झाल्याचे अनेक भक्त सांगतात. त्रेचाळीस. घरात सतत भांडणे, वाद, भंगार ऊर्जा असेल तर हनुमान अष्टक सकाळी म्हणा. हा उपाय सकारात्मक कंपन शोषून घेतो आणि घरात शांतता पसरवतो. शनिवार व्यवसायात गुगल धूप देऊन जय बजरंग बली म्हणून प्रार्थना केल्याने ठप्प कामे सुरू होतात. हा उपाय थेट व्यापारातील अडथळे दूर करणारा मानला जातो. चव्वेचाळीस. शनिवारी काळे उडीद दान करा आणि हनुमानाला प्रसाद म्हणून अर्पण करा. घरातील वाईट कंपन, शनी दोष, भंगार ऊर्जा नष्ट होते. पंचेचाळीस. आपल्याला एक रुद्राक्ष परिधान करायचा आहे. आज असा एक रुद्राक्ष तुम्हाला सांगणार आहे ज्या रुद्राक्षाच्या वापरामुळे आपल्याला शनी महाराजांमुळे अडचणी येत असतील तर त्या कमी करता येऊ शकतात. हा रुद्राक्ष आपण सोबत ठेवल्याने त्याचा खूप छान फायदा होतो. शनीमुळे होणारा त्रास म्हणजे प्रत्येक गोष्टीत अडचणी, प्रत्येक गोष्टीत अडथळे येत आहेत. आता हातातोंडाशी आलेला घास निघून जातोय, अडकून पडल्यासारखे वाटते, कोर्ट कचेरीच्या प्रकरणी मागे लागलेले आहेत. हे सर्व शनी महाराजांचे दोष म्हटले जातात. किंवा कुणाला माहिती आहे की माझी शनी महादशा चालू आहे किंवा शनी महाराजांची साडेसाती चालू आहे किंवा अडचकी चालू आहे, तर असे लोकसुद्धा हा रुद्राक्ष परिधान करू शकतात. मग तुमची कुठलीही रास असू देत, स्त्री असो पुरुष असो, लहान मुलं असतील तरीसुद्धा तुम्ही हा रुद्राक्ष परिधान करू शकतात. हा रुद्राक्ष तुम्ही शनिवारी सुद्धा परिधान करू शकता किंवा उद्याच्या मंगळवारी सुद्धा करू शकता. तर या दिवशी सुद्धा विशेष करून तुम्ही हा रुद्राक्ष परिधान करू शकता. कुठला रुद्राक्ष आहे तर सातमुखी रुद्राक्ष आहे. हा रुद्राक्ष तुम्ही शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी गळ्यामध्ये काळ्या धाग्यामध्ये परिधान केला किंवा सोन्या चांदीच्या चैनमध्ये परिधान केला त्याचा खूप चांगला फायदा होतो. हा सुद्धा उद्याच्या दिवशी करण्यासारखा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. यामुळे मुलं सुद्धा तुमची खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील तर हा रुद्राक्ष परिधान केल्याने त्यांच्यातील हट्टीपणा, चिडचिडपणा हळूहळू कमी होईल. तुम्ही हा रुद्राक्ष ऑनलाईन मागू शकतात किंवा जिथे कुठे तुमचे साहित्य मिळते तिथे हा रुद्राक्ष मिळून जाईल. शेहेचाळीस. तुमच्यातील कुठलाही ग्रह हा शांत नसेल तर शनिवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी एका पात्रामध्ये दूध घेऊन त्या दुधामध्ये एक फक्त दुर्वा टाकावी आणि हे पिंपळाच्या झाडाला मनोभावे अर्पण करावे. शनिवार हा उपाय केल्याने तुमच्यातील नऊच्या नऊ ग्रह प्रबळ होतात, बलवान होत. फक्त हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करून बघा. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नक्की ओम हन हनुमते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.